काळाच्या ओघात अनेक परंपरा हरवत चालल्या आहेत. त्यातीलच एक म्हणजे मकर संक्रांतीचं फळ सांगण्याची परंपरा. पूर्वी पुरोहित वर्ग घरोघरी जाऊन संक्रांतीचं फळ सांगायचा. मात्र काळानुसार ही पद्धत हळूहळू बंद झाली. पण कोपरगाव तालुक्यातील शहाजापूर येथील पुरोहित कैवल्य महाराज जोशी हे आजही ही दुर्मिळ संक्रांत परंपरा श्रद्धेने जपत आहेत. संक्रांतीचं फळ सांगताना त्यांनी अनेक महत्त्वाच्या गोष्टींचा उल्लेख केला आहे. या दुर्मिळ परंपरेविषयीची संपूर्ण माहिती आमच्या प्रतिनिधींनी कैवल्य महाराज जोशी यांच्याशी थेट संवाद साधून घेतली आहे. चला तर मग थेट ऐकूया त्यांच्या शब्दात संक्रांतीचं फळ.
श्री गणेशाय नमः. आता संक्रांतीचा अर्थ सांगतो. ही संक्रांत बुधवार दिनांक चौदा एक दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजून सहा मिनिटांनी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो. म्हणून संक्रांतीचा पुण्यकाळ जो आहे तो बुधवारी दुपारी तीन वाजून सहा मिनिटापासून ते संध्याकाळपर्यंत आहे. या दिवसापासून देवांचा दिवस आणि दानवांची रात्र चालू होते. आपले सर्व प्रकारचे धार्मिक कृत्य आहे ते याच कालावधीत करायचे. संक्रांतीचे वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. शस्त्र म्हणून गदा हातात घेतली आहे. संक्रांत खीर खात आहे. वासासाठी जाईचे फूल घेतलेले आहे. भूषण म्हणून मोत्याचे अलंकार धारण केलेले आहे. जातीने साप आहे आणि बसलेल्या अवस्थेत आहे. वारनाव आणि नक्षत्रनाव मंदाकिनी आहे. सामुदाय मुहूर्त तीस आहे आणि संक्रांतीचे फळ स्थिर आहे, सम आहे. संक्रांत पूर्व दिशेकडून येते आणि पश्चिम दिशेकडे जाते आणि इकडे वायव्याच्या कोपऱ्यात पाहत आहे. संक्रांत वाघ वाहन आहे म्हणून ह्या वर्षी म्हणजे दोन हजार सव्वीस मध्ये लोकांना वाघापासून आणि बिबट्यापासून भीती राहील. तसेच वाघ मोठ्या प्रमाणावर मारले जातील, वाघांची तस्करी होईल, वाघांची शिकार होईल. जे लोक अरण्यात राहून उपजीविका करतात, आदिवासी समाज जो आहे त्यांना मात्र सुख होईल आणि पारधी लोकांना जाळ्यामध्ये हरणं सापडून त्यांना सुख प्राप्त होईल. संक्रांतीचे उपवाहन घोडा आहे म्हणून देशामध्ये स्वस्ताही होईल, पण घोडा वाहन असल्या कारणानं किंक्रांतीचं वाहन घोडा आहे, त्यामुळे राज्य लोकांमध्ये भांडणं तयार होतील आणि पक्षापक्षामध्ये भांडणं होतील आणि एकमेकाच्या जे नेते आहेत त्यांची पुढाऱ्यांची पळवापळवी या देशामध्ये होईल. संक्रांतीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे म्हणून सुंदर स्त्रियांना पीडा होईल. पिवळं कापड महाग होईल, तसेच सोनं महाग होईल, हळद महाग होईल आणि पिवळे कापड विकणाऱ्यांना आणि परिधान करणाऱ्यांना जे करतात त्यांना त्रास होईल. संक्रांत कपाळाला केशराचा टिळा लावलेला आहे म्हणून जे लोक नदीच्या तीरावर राहतात अशा राजे लोकांचा परिभा या ठिकाणी पराभव होईल आणि मथुरेकडील स्त्रिया ज्या आहेत त्यांना त्रास होईल. संक्रांतीने वासासाठी जाईचं फुल धारण केलेले आहे म्हणून जाईची फुलं दुर्मिळ होतील आणि फुलं विकणाऱ्यांना पीडा होईल. संक्रांत वयाने कुमार अवस्थेत आहे म्हणजे लहान मुलाचं रूप घेतलं आहे म्हणून ज्यांनी शेंडी ठेवलेली आहे आणि ज्यांची मुंज झालेली आहे अशांना आणि ज्यांना लिहायला वाचायला येते अशा अविवाहितांना त्रास होईल. संक्रांत बसलाय म्हणून वाणी उदीम व्यापारी लोक जे आहे, जे लोक दळण कांडण मोलमजुरी करतात त्यांना कष्ट होतील आणि पाऊस चांगला पडेल. संक्रांतीने सापाचं रूप धारण केलेलं आहे म्हणून सापाची भीती लोकांना राहणार नाही. साप अनेक प्रकाराने मारले जातील. संक्रांतीने भूषणासाठी मोती धारण केलेला आहे म्हणून जे लोक ताम्रपर्णीवर राहणारे राज्य लोक आहेत त्यांना त्रास होईल. संक्रांतीचे नक्षत्र आणि वारनाव हे मंदाकिनी आहे म्हणून राजे लोकांना यावेळेस धनधान्य, जे नेते लोक आहेत, पुढारी लोक आहेत त्यांना धनधान्य पैसा अडका भरपूर मिळणार आहे. संक्रांत सामुदायिक मुहूर्त तीस आहे म्हणून धान्य आणि रस स्वस्त होईल, स्त्रियांना सुख होईल आणि लोक आनंद करतील. संक्रांत पूर्व दिशेकडून येते म्हणून पूर्व दिशेकडे लोकांना सुख होते. संक्रांत वायव्य दिशेकडे जात आहे म्हणून तिकडचे जे तुर्किस्तान वगैरे इकडचे लोक आहे त्यांना मात्र त्रास होणार आहे. संक्रांत पौष महिन्यात होत आहे म्हणून जनता सुखी होईल, सर्व लोक आनंदी होतील आणि घरोघरी मंगल कार्य होतील. कृष्ण पक्षात संक्रांत होत आहे म्हणून चोर, वितंडवादी, खोटे बोलणं, जे जे लोक खोटं बोलतात, दुष्ट लोक जे आहे, जे लोक दुसऱ्याला त्रास देतात त्यांना सुख प्राप्त होणार आहे. संक्रांत एकादशी तिथीवर आहे म्हणून विवाह, यात्रा, मोंजीबंधन, दीक्षा वगैरे मंगल कार्य करण्यात जे काम करता त्या लोकांना थोडं सुख होईल. संक्रांत पश्चिम दिशेकडे जाते त्यामुळे तिकडे दुःख होईल. संक्रांतच्या पर्व काळात जी जी वस्तू संक्रांतीने धारण केली आहे ती महाग होईल. संक्रांत जी वस्तू परिधान करते ती आपण करू नये. संक्रांतीला नैवेद्य म्हणून खिरीचा नैवेद्य दाखवायचा, पिवळं कापड संक्रांतीला व्हायचं आहे. संक्रांतच्या पर्व काळात नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिळपात्र, गूळ, लोकरचे वस्त्र, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी दाने करावी. ही जी संक्रांत आहे अत्यंत दुर्मिळ असा योग आलेला आहे. एकादशीच्या दिवशी संक्रांत आहे. पण बऱ्याच जणांना प्रश्न पडला का एकादशीला संक्रांत करायची कशी, कारण आपल्या घरी आपण काल परंपरेनुसार एक पितर करू जेवू घालत असतो, तर संक्रांतीचा पितर करू जो आहे तो आपण दुसऱ्या दिवशी जेवू घालायचा आहे. तसेच त्या ठिकाणी एकादशीच्या दिवशी स्वयंपाक आपल्याला करायचा पूर्णाचा, देवाला आपण स्वयंपाक जो आहे तो संपूर्ण नैवेद्य हा पूर्णाचा दाखवायचा आणि आपण मात्र एकादशीसाठी फराळाचं भक्षण करायचं आहे. त्या दिवशी कोणीही एकादशीच्या दिवशी पुरण खायचं नाही. एकादशी उपवास आपल्याला आहे पण देवांना उपवास नसतो. अशा पद्धतीने आपल्याला ही संक्रांत साजरी करायची आहे. पूर्वीपासून असा गैरसमज असतो का संक्रांत देव आहे की राक्षस आहे, कारण की बऱ्याच ठिकाणी जर काही अपशकुन जर झाला, एखाद्याच्या बाबतीत जर वाईट जर घडलं तर लोक विचारतात का तुझ्यावर ते सांगतात तुझ्यावर संक्रांत बसली, तुला संक्रांत त्रास देते आहे, तर संक्रांत देव आहे की काय आहे, हा बऱ्याच जणांचा गैरसमज आहे. संक्रांत ही मुळात देव आहे. ज्या ज्या ठिकाणी तिलासूर नावाचा दैत्य त्रास देत असतो त्या त्या दिशेला संक्रांत गमन करत असते आणि त्या त्या ठिकाणी तिलासुराने अगोदरच त्रास दिलेला असतो, म्हणून ही संक्रांत तो त्रास निवारण करण्यासाठी जाते. संक्रांतीने जे जे वस्त्र परिधान केलेले आहे ते ते वस्त्र तिलासूर नाश करण्याचा प्रयत्न करतो. जे शस्त्र हातात संक्रांतीने घेतले आहे ते ते शस्त्र नाश करण्याचा प्रयत्न करतो. ज्या वाहनावरती संक्रांत बसलेली आहे त्या वाहनाचा देखील तिलासूर नाश करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून दरवेळेस जे जे वाहन धारण केलेलं आहे त्या वाहनाला त्रास होतो, त्या शस्त्राला त्रास होतो, तसेच त्या मनुष्याला त्रास होतो. आणि हा तिलासूर नावाचा जो दैत्य आहे तो संक्रांत ज्या रूपात आली आहे त्या त्या रूपात तो त्रास देत असतो. म्हणून जे जे वस्तू धारण केलेले आहे त्यांना त्यांना त्या ठिकाणी त्रास संभवतो. अशी ही संक्रांत आहे.